साऊ आईने नारी ही नटविली, साऊ आईने नारी ही नटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. साऊ आईने नारी ही नटविली, साऊ आईने नारी ही नटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. विकासाचे आणि शिक्षणाचे होते नारीस तेव्हा बंद द्वार, विकासाचे आणि शिक्षणाचे होते नारीस तेव्हा बंद दार. काळोख अज्ञानाचा होता समाजात पसरून फार, काळोख अज्ञानाचा होता समाजात पसरून फार. दुष्ट प्रथा ती सारीच उठविली, दुष्ट प्रथा ती सारीच उठविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. पती पत्नीचे ते कार्य थोर, नारी दैना पाहून झाले भावविभोर. पती पत्नीचे ते कार्य थोर, नारी दैना पाहून झाले भावविभोर. अधोगती ती इथली खुंटविली, अधोगती ती इथली खुंटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. भारतात काढली पहिली नारी शाळा, दीन दुबळ्यांच्या मुली केल्या गोळा. भारतात काढली पहिली नारी शाळा, दीन दुबळ्यांच्या मुली केल्या गोळा. ज्ञान मिळवाया जात नारीची जुटविली, ज्ञान मिळवाया जात नारीची जुटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. भिडेवाडा झाला अजरामर, गाजावाजा त्याचा भारतभर. भिडेवाडा झाला अजरामर, गाजावाजा त्याचा भारतभर. घंटी शाळेची पहिली ती घंटविली, घंटी शाळेची पहिली ती घंटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली.
ज्योतिराव सावित्रीचे कार्य मोठे, निरक्षरतेचे पटविले तोटे. ज्योतिराव सावित्रीचे कार्य मोठे, निरक्षरतेचे पटविले तोटे. काया बालाजीची बालाजीची नटविली, काया बालाजीची बालाजीची नटविली. ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली. साऊ आईने नारी ही नटविली, साऊ आईने नारी ही नटविली. ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची ज्ञानाची पेटविली.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.